शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही. मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा 100% पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
पण ते नाराज असल्याची चर्चा आहे.
हे बघा, बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदे साहेब. हा माणूस हा वेगळा रसायन आहे, त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधीच शब्द नाही. त्यांनी फार खडतर प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि 2.5 वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही. अरे बाबा, मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही? मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचं आहे.
मग काय पाहिजे तुम्हाला, खातं कोणतं पाहिजे?
भाऊ, पण एकनाथ शिंदेने स्वतः उपमुख्यमंत्री पद घेण्यास नकार दिला तर ते नेत्यांची निवड करू शकतात. त्यामध्ये तुमचं आणि दीपक केसरकरांचं नाव आहे.
आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं, त्यांनी सत्तेत राहावं, उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे.
त्यांनी जर सांगितलं तर पण तुमच्यावर जबाबदारी.
नाही, शिंदे साहेबच आम्ही करू.
हो, सातत्याने म्हटलं जातं की ते मोदी आणि शहा जे ठरवतील त्यानुसार मुख्यमंत्री ठरेल. विरोधक मात्र याच्यावरती टीका करतायत की गहाण ठेवून.
मग काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री? हा, सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील? त्यांना अपोजिशन लीडर पण नाही इथं, तर ठरवायला येतील ते.